नमस्कार, Yogita Sagar यूट्यूब चॅनलवरती आज मी आले आहे नेरूळमध्ये. नेरूळ सेक्टर पाच, नवी मुंबई, नेरूळ इथे हे मंदिर आहे. ते मंदिर पाहण्यासाठी मी आता चाललेली आहे. पाहायला आम्ही मम्मी, मी, देवा, माऊली आणि सानिका असे आम्ही चाललेलो आहोत. जाताना एस आय एस कॉलेज आहे. एस आय एस कॉलेजच्या कॉम्प्लेक्समध्ये तिथेच एक मस्त बनाना ट्रीसारखं शोचं ट्री आहे. मस्त हे असं कॉलेज आहे, एस आय एस कॉलेज. त्याच्यानंतर आम्ही थोडं पुढे गेलो. हे मस्त प्राचीन काळातील बालाजी टेम्पलसारखं हे टेम्पल्स आहे. हे दोन हजार साली तयार करण्यात आले होते व त्याचे काम चालू होते. हे एका वर्षामध्ये दोन हजार एक साली डिसेंबर दोन हजार एकमध्ये ह्याचे काम पूर्ण झाले. ते मूर्ती सहा फूट उंचावर आहे. ही मूर्ती एका दगडापासून कोरीव करण्यात आली आहे. ह्या मूर्तीचे क चित्रकार व त्याचे दगडी कामगार हे तमिळनाडूवरून आणले होते व त्याचे उं त्या मूर्तीची वजन असं पंचावन्न टन इतके आहे. त्याच्यानंतर इथे मस्त असे हे मंदिर आहे. गोशाळासुद्धा इथे आहे. त्याच्यानंतर आम्ही इथे गणपतीचं सुद्धा इथं मूर्ती होती व तिथे मस्त एक त्या रथ होता. त्याच्यानंतर त्याच्याच बाहेर असं नागाची दगडी कामगार केलेली नागाची मूर्ती होती. त्याच्यानंतर इथे असा मेंदूवड्याचा प्रसाद भेटतो. मेंदूवड्याचा प्रसाद घेतल्यानंतर थोडंसं देवा व माऊली खेळायला लागले. मस्त अशा पद्धतीने तिथे त्यांनी एन्जॉय केलं. मग झाली वेळ आता घरी जाण्याची. तर आम्ही असे पूर्ण दर्शन घेऊन घरी चाललो. तर कसा वाटला माझा हा व्लॉग? व्लॉग आवडला तर Yogita Sagar यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.